अशोकरावजी भांगरे साहेबांचं प्रथम पुण्य पुण्यस्मरण, त्यानिमित्तानं उपस्थित अकोले नगर आणि संपूर्ण राज्यातून आलेले सर्व नेते मंडळी, आमदार रोहितदादा पवार, माजी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, सत्यजितदादा तांबे, राष्ट्रीय स्तरावर आदिवासी माणसांसाठी झटणारं नेतृत्व सतीशदादा पेंदाम, गणपतराव महाले, शिवाजीराजे, सीताराम पाटील गायकर साहेब आणि सर्वच मान्यवर बंधू बंधू आणि भगिनींनो, एक वर्ष झालं आज भांगरे साहेबांना जाऊन. संघर्षाचं नाव म्हणजे भांगरे साहेब होते. कोणताही प्रसंग असू द्या, कोणतीही वेळ असू द्या, भांगरे साहेब दादा या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या तालुक्यामध्ये एकच पक्ष होता जो सत्ताधारी असायचा, त्याच्या विरोधात लढणारा म्हणजे भांगरे साहेब नावाचा पक्ष होता. कोणतीही निवडणूक असू द्या, भांगरे साहेबांशिवाय ती निवडणूक होत नव्हती. मग ती ग्रामपंचायत पासून लोकसभा विधानसभेची निवडणूक असेल. भांगरे साहेबांनी अनेक पदं भोगली. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद असताना या माणसानं हेरलं की माझ्या आदिवासी भागाचा विकास करायचा असेल तर याच्या शेतीला पाणी दिलं पाहिजे, याचा जीवनस्तर उंचावला पाहिजे. आणि म्हणून मंगळाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे एकोणावीस लिफ्ट योजनांचं काम केलं. दुर्दैवानं त्या पुढे चालवता आल्या नाही, लोकांनी त्यांची काळजी न घेतल्यामुळे ते चालवलं चालवता आल्या नाही आणि त्या योजना आज निर-, निर्जीव अवस्थेत आहे. पुन्हा त्या पुनरुज्जीवित करण्यासाठी भांगरे साहेबांनी झाले, व्हाईस चेअरमन झाले. गायकर साहेबांच्या मदतीनं या पु-, ह्या योजना पुन्हा जिवंत कशा होतील आणि ऊसाची लागवड होऊन माझा आदिवासी बांधव कसा सुधारेल यासाठी प्रयत्न केले. भांगरे साहेब जरी सत्तेत नव्हते, परंतु कोणतंही काम कोणत्या पुढाऱ्याकडून, कोणत्या मंत्र्याकडून कसं करून आणायचं हे भांगरे साहेबांना माहीत होतं. म्हणून आपण जो पाहत आहोत हा राजू कोल्हार घुटी रस्ता गेली पाच वर्षापूर्वी भांगरे साहेबांनी केंद्र सरकारकडून पंचवीस दो सव्वा दोनशे कोटी रुपये मंजूर करून आणला, म्हणून त्याच्यावरून आपण येतो जातो आहोत. भांगरे साहेबांनी अनेक पदं भोगली, परंतु कधी कोणाला लाता मारल्या नाही, कधी उन्माद केला नाही. नाही तर आत्ताची सध्याची राजकीय परिस्थिती पाहता या राजकारणाचाही सगळा चोथा झालेला आहे. कोण काय करतो, कोण काय चोरतो, कोण काय निर्णय देतो, परंतु भांगरे साहेबांनी सामान्य माणसाच्या हृदयावर राज्य केलं आणि म्हणून हा माणूस खऱ्या अर्थानं लोकनेता झाला.
दिलीपराव असतील, सुनीताताई असतील, अमित भाऊ असेल, या सर्वांनी अत्यंत कसोशीनं काळजी घेऊन प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये जाऊन त्याच्यासाठी वाहून घेतलं. आणि म्हणून या भांगरे कुटुंबाला जी परंपरा आहे राजकारणाची, ऐंशी टक्के राजकारण समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हाच मुद्दा घेऊन अमित सुद्धा परदेशात जरी शिकलेला असला तरी भांगरे साहेबांनी सांगितलं की माझा अमित मी अकोल्याला देत आहे. खरं तर अमित एखाद्या लाखाची नोकरी करू शकला असता, परंतु समाजकारणाचा वसा घेतल्यामुळे अमितला सुद्धा भांगरे साहेबांनी आपल्या स्वाधीन केलेला आहे. या पुढील काळात या भांगरे कुटुंबाच्या मागं आपण सर्वांनी ताकदीनं राहणं हीच या भांगरे साहेबांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरेल. मी अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.